नमस्कार. Practice man the perfect,
क्या बोला तूने?
सही पकडे हैं.
practice makes perfect. विद्यार्थी मित्रांनो, हे वाक्य ऐकलंय? मग जर तुम्हाला तुमच्या येणाऱ्या बोर्ड एक्झाम मध्ये म्हणजेच S S C H S C exam मध्ये चांगल्या पद्धतीने मार्क्स मिळवायचे असतील तर आपल्याला ह्या अगोदरच्या ज्या काही बोर्ड एक्झामच्या प्रश्नपत्रिका असतील त्याचा अभ्यास करणं खूप आवश्यक आहे. मग ह्या प्रश्नपत्रिका कशा पद्धतीने डाउनलोड करायच्या?
यायला तर आधीच घरची वैताग देत्यात ना, ह्या निस्ता आला इथं प्रश्नपत्रिका घेऊन.
हा हा बरोबर.
आधी आहे तो अभ्यास करायचा पडलाय नाही, ह्या कुठे बरोबर बरोबर करताय, ही डाउनलोड करा ना ती डाउनलोड करा.
हा नाही ना, नाही दाखवत, नाही दाखवत, जाऊ दे, सोड विषय.
अरे चल हा.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
अरे जर मला यशस्वी व्हायचं आहे तर मला प्रॅक्टिस करणं आवश्यकच आहे.
बात तो सही है. <laughs>
त्यासाठी त्यासाठी मला माझ्या बोर्ड एक्झामच्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करणं आवश्यक आहे. ह्या सर्व प्रश्नपत्रिका डाउनलोड करून ठेवल्या आहेत आणि ह्या प्रश्नपत्रिका सहज सोप्या पद्धतीने सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, त्यासाठी एक लिंक तयार केलेली आहे आणि ह्या लिंकवरती क्लिक करून, म्हणजेच ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करा, सहज सोप्या पद्धतीने ह्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करून घ्या. मग त्या कशा डाउनलोड करायच्या त्या प्रथम आपण बघून घेऊया. डिस्क्रिप्शनमध्ये जी काही लिंक दिलेली आहे ती लिंक तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. त्यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस तुमच्यासमोर ओपन झालेला दिसेल. इथे तुम्हाला S S C आणि H S C ह्या दोन बोर्ड एक्झामच्या प्रश्नपत्रिका इथे दिसून येतील. ह्या व्यवस्थित मॅनेज केलेल्या आहेत, ह्या तुम्हाला सहज सोप्या पद्धतीने डाउनलोड करता येतील अशा पद्धतीने ठेवलेल्या आहेत. हे तुम्हाला गुगल ड्राईव्हमध्ये जाऊन म्हणजेच त्या लिंकवरती जाऊन ह्या डाउनलोड करून घ्यायच्यात. सपोज मला एस एस सीमध्ये मग एस एस सीमध्ये सेमी इंग्लिश, मराठी आणि इंग्लिश ह्या पद्धतीने फोल्डर बनवलेले आहे. त्याच पद्धतीने एच एस सीमध्ये तुम्हाला आर्ट्स, सायन्स, कॉमर्स, कॉमर्समध्ये मराठी आणि इंग्लिश मीडियम अशा वेगवेगळ्या पद्धतीने हे फोल्डर बनवून ठेवलेले आहेत. सपोज तुम्हाला एस एस सीमध्ये मला इंग्लिश मीडियममधील पूर्णच्या पूर्ण जर प्रश्नपत्रिका डाउनलोड करायच्या असतील तर इंग्लिश मीडियमच्या समोर इथे तुम्हाला तीन डॉट दिसत आहेत, यावरती जर तुम्ही क्लिक केलं आणि डाउनलोडवरती क्लिक केलं तर पूर्णच्या पूर्ण फोल्डर तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पी सीमध्ये सहजरित्या डाउनलोड होऊ शकतो. तसंच जर मला एखादी इंडिव्हिज्युअल प्रश्नपत्रिका हवी असेल तर मी त्या फोल्डरवरती क्लिक करेन. मग सपोज मला दोन हजार तेवीसनुसार हवी आहे, मग यामध्ये मार्च आणि जुलै असे दोन भाग आहेत एक्झाम झालेले, मग मी मार्चमधली एखादी प्रश्नपत्रिका मला यावे ती प्रश्नपत्रिकेवरती मी क्लिक करतोय. क्लिक झालेली प्रश्नपत्रिका तुम्हाला ह्या पद्धतीने ओपन झालेली दिसून येईल आणि ह्याच प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करून सहजरित्या त्यांची प्रॅक्टिस करू शकता. तर तुम्हाला समजलं असेल की कशा पद्धतीने ह्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करायच्या आहेत आणि त्याचा अभ्यास करायचा आहे.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज
बघितलं, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती जर तुम्ही गेलात तर ह्या प्रश्नपत्रिका तुम्हाला भेटतील. मग ह्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करून घ्या आणि प्रॅक्टिस कराच
नो नो नो, रोज नहीं, रोज नहीं. सिर्फ Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday और संडे को.
आणि सहज सोप्या पद्धतीने आपल्या एक्झाम द्या, चांगल्या मार्काने पास व्हा आणि यशस्वी व्हा. आणि नक्कीच आपल्या ह्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला जर व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि खाली जी घंटा दिसते बेल, ती बेल प्रेस करा. धन्यवाद.